जीवनामध्ये या दिवाळीच्या निमित्तानं प्रकाश येवो, त्यांची भरभराट हो, ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि ही प्रार्थना करत असतानाच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघाही मान्यवरांना मी मनापासून धन्यवाद देतो की माझा पाचोरा आणि भडगाव तालुका हा अत्यंत अतिवृष्टीमध्ये सापडलेला होता. दोघेही तालुक्यातले 100% शेतकरी हे हतबल झालेले होते. 50%पेक्षाही कमी उत्पन्न त्यांच्या हातात येईल अशी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली असताना, अनेक गुरं ढोरं हे वाहून गेलेले असताना, प्रत्येक घरामध्ये कमरेबरोबर डोक्याबरोबर पाणी असताना, त्यांच्या घरातल्या सगळ्या संसार उपयोगी वस्तू वाहून गेलेल्या असताना, इतका हवालदिल झालेल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाला त्यांनी 100% ओला दुष्काळ जाहीर करून माझ्या मतदारसंघाला दिलासा दिला. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बरं, नुसता दिलासाच दिला नाही तर विरोधकांच्या नाकावर टिच्चून विरोधकांना असं वाटत होतं की आज राज्य सरकार कंगाल झालेलं आहे, त्यांच्याजवळ आर्थिक परिस्थिती नाही आहे, त्यांच्याकडे पैसा अडका नाही आहे, म्हणून राज्य सरकार ह्या आता अतिवृष्टीग्रस्त भागाला मदत करू शकणार नाही, याच्या संधीचं आपण सोनं करावं या आविर्भावात विरोधी पक्षनेते काळी दिवाळी किंवा काळा दिवस साजरा करत होते. पण माझ्या या महायुतीच्या सरकारने त्यांच्या नाकावर टिच्चून आज पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 3200 करोड रुपयाचा या दुष्काळी अनुदानाचा निधी मंजूर करून कालपासून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे जी अंधारात जाणारी जी आमच्या शेतकरी बांधवांची, गोरगरिबांची, मजुरांची दिवाळी जी अंधारात जाणार होती ते उजेडात आणण्याचं काम आपल्या राज्य सरकारने केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद. एक मिनिट.